नमस्कार, मी विधी शर्मा आणि आपण पाहतात Abhijeet Bharat. संपूर्ण भारत राममय होत आहे. 22 जानेवारीला अयोध्येत होणाऱ्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठेसाठी भारत सज्ज आहे. दरम्यान महाराष्ट्रातील चंद्रपूर शहरातील एका मोठ्या मैदानावर "सियावर रामचंद्र की जय" असे वाक्य दिव्यांच्या मदतीने लिहिण्यात आले. हे मोठे विश्वविक्रम गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये देखील दाखल करण्यात येणार आहे. याबद्दल जाणून घेऊया वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडून.
नाही, आपल्याला माहीत असेल की कारसेवेमध्ये मीही गेलो होतो. माझा जेव्हा विवाह झाला तेव्हा सुलग्नाच्या मागचं जे बोर्ड होता फुलांचा, मंदिर यही बनाएंगे हा बोर्ड होता. आणि माझ्यासाठी आयुष्याचा आनंदाचा क्षण आहे. 496 वर्षाच्या प्रभू रामाच्या या जन्मस्थानावर भव्य मंदिर व्हावं, प्राणप्रतिष्ठा व्हावी हा संकल्प आणि स्वप्न घेऊन हजारो लाखो रामभक्तांनी आपल्या प्राणाची आहुती रामाच्या चरणी समर्पित केली. विश्वगौरव देशनायक युगपुरुष नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आज हजारो साधू संत, लाखो कारसेवक आपल्या देशाची आस्था, आपल्या देशाची अस्मिता प्रभू राम आज आपण भव्य मंदिर करतोय. भव्य मंदिरात प्राणप्रतिष्ठा होते आहे. पण एक गोष्ट खरी आहे की चंद्रपूरकर आणि महाराष्ट्राची जनता सौभाग्यशाली आहे की या मंदिराचा प्रत्येक गर्भगृहापासून जे द्वार असेल, महाद्वार असेल, त्यासाठी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वीरभूमीतून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी व माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये वनविभागाने चंद्रपूरहून काष्ट पाठवलं. आणि मला आठवतं तेव्हा काष्ट पाठवताना जे आम्हाला चंपतराय जे या मंदिराचे सचिव आहे त्यांनी एवढं सुंदर पत्र लिहिलं की हे जगातलं उत्तम लाकूड आहे, काष्ट आहे, जे 1000 वर्ष टिकेल. आता याच मंदिराची जी आस्था आहे, आमचं जे नातं आहे, त्या नात्याला एक रामसेवा समर्पित करण्यासाठी आज ही रामज्योतीचा यज्ञ आम्ही केला, जो गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये हा पहिला रेकॉर्ड होणार आहे. आणि आता आम्ही अटेम्प्ट केला, हा प्रयत्न केला. आता प्रभू राम या प्रयत्नाला उद्याची वाट आहे की प्रभू रामाचा आशीर्वाद प्राप्त व्हावा. राम सेविकांनी हा उत्सव केला. पहिली ज्योत आमच्या वाल्मिकी समाजाच्या बहिणींनी प्रज्वलित केली, दुसरी रामज्योत केवट समाजाच्या बहिणींनी प्रज्वलित केली, तिसरी रामज्योत एका आमच्या मुस्लिम या देशात रामाची आस्था मनात घेऊन काम करणाऱ्या चांदभाईंनी प्रज्वलित केली. अनुसूचित जातीची बहीण असेल, अनुसूचित जमातीची बहीण असेल, आमची शीख बहीण असेल, जैन बहीण असेल, यांनी या ज्योती प्रज्वलित केल्या. आणि आज माझी धर्मपत्नी आणि मी स्वतः या कार्यक्रमात प्रभू रामाची भक्ती आणि रामज्योत ही सेवा समर्पित करण्यासाठी इथं आलो आहे. प्रभू रामाने महाराष्ट्राला भरभरून आशीर्वाद द्यावा. मी तर प्रभू रामाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो, जेव्हा ही गर्भगृहातून प्रभू रामा, मा सीते, बंधू लक्ष्मणा, सेवक हनुमाना जेव्हा कोणी भक्त येईल तेव्हा या महाद्वारातून जेव्हा येईल तेव्हा महाराष्ट्रावर मात्र तू आशीर्वाद दे, आमच्या महाराष्ट्राच्या जनतेला सुखी कर, संपन्न करण्याचा आशीर्वाद दे आणि आम्हाला रामराज्य निर्माण करण्याचा जो विश्वगौरव नरेंद्र मोदींचा संकल्प आहे त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या या वीरभूमीतून सेवा करण्याचा आशीर्वाद दे, हीच ऊर्जा दे, हीच शक्ती दे.